हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी आषाढी एकादशी स्पेशल दोन ते तीन रेसिपी तयार केल्या आहेत. या रेसिपीज मी एकच पीठ तयार करून या तिन्ही रेसिपी तयार केल्या आहेत. अगदी झटपट या तिन्ही रेसिपी बनवून तयार होतात. यामध्ये मी आप्पे, इडली व डोसा या तीन रेसिपी तयार केल्या आहेत. चला तर मग आपण पाहूया आपली आजची रेसिपी. अगोदर आपण रेसिपीसाठी लागणारं पीठ तयार करूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप साबुदाणा घालायचा आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं याचं पावडर मी तयार करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. अंदाजे इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण ते चमच्यानं थोडंसं मिक्स करूया व हे परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर गरज वाटत असेल तर तुम्ही आणखी पाणी घालू शकता. आता इथे मी हे छान असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला यातील थोडंसं पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजेच अंदाजे या पिठाचा एक हिस्सा मी या भांड्यामध्ये काढलेला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. ते डोशासाठी आपण पीठ बाजूला काढलं आहे. आता हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार पीठ आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही घालायचं आहे. आता दही घातल्यानंतर हे परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर आपलं हे पीठ परत बनून तयार आहे. हे पीठ आपण इडली व आप्प्यासाठी वापरणार आहोत. आता इथे मी दोन भांडे घेतले आहेत. यामध्ये हे अर्ध अर्ध पीठ मी वेगळं केलं आहे इडली व आप्पे तयार करण्यासाठी. आता यातील एका भांड्यातलं पीठ मी घेतलेलं आहे. आता आप्प्यासाठी लागणारे पीठ आपण तयार करू. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. तसेच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत व इथे मी हिरवी मिरची थोडीशी जाडसर अशी वाटून घेतली आहे, ती अर्धा चमचा घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे आप्प्यासाठी लागणारे पीठ बनून तयार आहे. आपण आता हे साईडला ठेवून देऊया. आता दुसऱ्या भांड्यामध्ये जे पीठ आहे त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ मिक्स करायचं आहे व हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे पीठ आपलं इडलीसाठी लागणारं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता हे पीठसुद्धा आपण साईडला ठेवून देऊया. आपली तिन्ही पीठं बनवून तयार आहेत. आता अगोदर आपण चटणी तयार करूया. चटणीसाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा छोटी वाटी शेंगदाणे घातले आहेत. तसेच आपल्याला अर्धा वाटी ओला नारळ घालायचा आहे. शेंगदाणे मी कच्चेच वापरलेले आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचा साखर घालायची आहे व अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता यामध्ये पाणी घालून ही चटणी आपल्याला मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता ही चटणी मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे भांडं विसळून मी याच्यामध्ये घातलेलं आहे. हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊ. ही आपली आप्पे, इडली व डोसासाठी लागणारी चटणी बनवून तयार आहे. आता या चटणीला आपण तडका देऊया. इथे मी तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडकल्यानंतर हा तडका आपल्याला या चटणीवरती घालायचा आहे. ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. आता अगोदर आपण इडली तयार करूया. इडलीसाठीचं जे आपण पीठ तयार केलं होतं त्यामध्ये इथे मी चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी साईडला इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपलं हे पीठ बनवून तयार आहे. आता आपण इडल्या लावूया. या इडलीच्या ज्या डिश आहेत याला आपल्याला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. आता या दोन्ही डिशला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. ही इडली एकदम सॉफ्ट व छान अशी बनवून तयार होते. तसेच ही इडली बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. आता इथे मी दोन्ही डिशमध्ये हे बॅटर घातलेलं आहे. आता इथे आपलं इडली पात्रामध्ये पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता आपण या डिश या पात्रामध्ये ठेवून घेऊया. आता या डिश या पात्रामध्ये ठेवल्यानंतर झाकण बंद करून एक पाच ते दहा मिनिटे लो फ्लेमवरती आपल्याला इडली होऊ द्यायची आहे. पाच ते दहा मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता ही इडली छान अशी फुललेली आहे. आपली इडली बनवून तयार आहे. आता डिश आपण साईडला काढून थोड्याशा थंड होऊ देऊ व नंतर इडली काढून घेऊया. आता इथे ही डिश थंड झाली आहे. आपण इडली काढून पाहू. तुम्ही पाहू शकता अगदी सहज ही इडली निघत आहे. खूप छान अशा इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपली ही उपवासाची एकदम सॉफ्ट अशी इडली बनवून तयार आहे. ही उपवासाची इडली व चटणी एकदम भन्नाट अशी बनवून तयार झालेली आहे. या आषाढी एकादशीला ही इडली व चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी झटपट होणारा पदार्थ आहे हा. आता आपण आप्पे तयार करूया. आप्प्यासाठी जे आपण पीठ तयार केलं आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला एक चिमूटभर सोडा घालायचा आहे.
तर सोडा घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे आप्यासाठी लागणारं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता इथे साईडला मी आप्याचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा आता गरम झालेला आहे. आता या तव्याला आपण तेल लावून घेऊया. या आप्पे पात्राला मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे पिठाचं बॅटर घालूया. तर या आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा आपल्याला बॅटर घालायचा आहे. आता सर्व ह्याच्यामध्ये हे पीठ भरल्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवून दोन तीन मिनिटे हे वाफू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपण काढून पाहूया. वरच्या साईडने आप्पे व्यवस्थित असे सुकले गेले आहेत. आता यावरती आपण थोडंसं तेल घालूया. आता हे आप्पे आपण उलटवून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे आप्पे उलटले जात आहेत. आता खालच्या सुद्धा साईडने आपल्याला एक दोन तीन मिनिटे हे आप्पे छान असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम झटपट असे हे उपवासाचे आप्पे बनवून तयार होतात व एकदम छान असे बनतात. आता खालच्या सुद्धा साईडने मी दोन तीन मिनिटे हे आप्पे भाजून घेतलेले आहेत. आता हे आप्पे आपण काढून घेऊया. एकदम स्पॉन्जी व कुरकुरीत असे हे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी सर्व आप्पे काढलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान हे आप्पे बनवून तयार झाले आहेत. तर अशा प्रकारे आपले हे उपवासाचे झटपट असे आप्पे बनवून तयार झाले आहेत. हे आप्पे एकदम स्पॉन्जी व कुरकुरीत असे बनवून तयार झाले होते. तसेच हे आप्पे एकदम टेस्टी असे बनवून तयार झाले होते. तुम्ही पाहू शकता या आप्प्याला किती छान अशी जाळी पडलेली आहे. तर हे एकदम टेस्टी आप्पे व चटणी एकदम खमंग असं बनवून तयार झालेलं होतं. आता आपण डोसा करून घेऊया. आपण जे डोस्यासाठी पीठ बाजूला काढलं होतं त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. डोस्यासाठी जे आपण पीठ काढलं होतं यामध्ये आपण ना दही घातलेला आहे ना सोडा घातलेला आहे. आता इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता एखाद्या वाटीच्या साहाय्याने आपण जे तयार केलेले पीठ आहे ते या तव्यावरती घालून याप्रमाणे वाटी फिरवून याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. आता वरच्या साईडने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं तेल सोडायचं आहे.
तर डोश्याची खालची बाजू एक दोन मिनिटे व्यवस्थित भाजल्यानंतर हा डोसा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता डोश्याला किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. डोसा आपण पलटवून घेऊया व खालच्या साईडने सुद्धा आपल्याला हा डोसा एक दोन मिनिटे छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहिलंच असेल की डोसा एकदम सहज असा उलटला गेला होता व हा आपला डोसा भाजून तयार आहे. एकदम जाळीदार व क्रिस्पी असा डोसा बनून तयार झाला आहे. तर अशा प्रकारे आपला हा झटपट असा उपवासाचा डोसा बनून तयार झाला आहे. ही ओल्या नारळाची चटणी व यासोबत गरमागरम उपवासाचा छान कुरकुरीत असा डोसा एकदम भन्नाट असा बनवून तयार झाला होता. तर अशा प्रकारे एकच पीठ तयार करून यामध्ये तुम्ही तीन प्रकारचे झटपट असे फराळीचे पदार्थ बनवू शकता. हे फराळीचे पदार्थ अगदी कमी तेलाचे व झटपट तयार होणारे आहेत. या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा हे झटपट असे फराळाचे तिन्ही पदार्थ नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तुम्हाला ही झटपट अशी फराळाच्या तिन्ही पदार्थाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.